हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला मी दाखवणार आहे आज छोट्या घोळाची भाजी, त्याला चिगळाची भाजी पण म्हणतात. तर ही आहे भाजी, पावशेर भाजी आहे ही. तर आता ही साफ कशी करायची मी दाखवणार आहे तुम्हाला. तर हो का, अशा पद्धतीने ही मुळ्या काढून टाकायच्यात. मी ही पूर्ण साफ करून झाली. पावशेर भाजीच्या एवढ्या मुळ्या निघालेल्या आहेत, जेवढ्या निब्बर आहेत तेवढ्या सगळ्या मुळ्या काढून टाकायच्यात. ह्याला भरपूर वेळ लागतो मुळ्या काढायला, माझा जवळजवळ 1 तास गेलेला आहे. तर चला, तुम्हाला जशा पद्धतीने वाटते तशा काढा. कोण कोण निब्बर काढतं, कवळ्या तसंच ठेवतं, पण मी पूर्ण मुळ्या काढल्यात. आता ह्यासाठी लागणार आहे मसुरीची डाळ, लसूण, कांदा. तर 2 मोठे कांदे घेतलेले आहेत मी, लसूण घेतलेला आहे, तो जरा साईडला गेला आहे त्यामुळे दिसत नाही. आणि ते तेल ठेवलं आहे वर, त्याच्यामध्ये आपण आता हे कट केलेला कांदा तळण्यासाठी टाकू. आणि तोपर्यंत जी साफ केलेली भाजी आहे, आता वर कढईमध्ये आपण तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकू आणि ही भाजी जी आहे ना कट करून घेऊ. कांदा तळूपर्यंत आपली भाजी कट करून होती. लाल चांगला कांदा तळायचा. कांदा लाल झालेला आहे, त्यामध्ये तांबडं तिखट आपलं घरगुती आणि लसूण ते टाकून झालेलं आहे. तांबडं तिखट लसूण आणि मसुरीची डाळ हो का हे अशी टाकून भाजी तयार केलेली आहे. आणि हिला 5 ते 10 मिनिटंच नुसती वाफाळायची, वर झाकायची गरज नाही, हे भाजी लवकर होती. आणि मोठं कूट, ही शेंगदाण्याचं कूट आहे हो काय, मी उकळीवरती असं बारीक वाटलंय आपलं आणि टाकलंय. हे बघा, अशा पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. यासोबत ज्वारीची भाकरी छान लागती. तर चला हे काय म्हणतात बघूया.
टेस्ट कशी झालेली आहे?
भाजीची टेस्ट म्हणजे विचारूच नका. अहो, बायकोची हातची भाजी आणि घोळाची भाजी, ह्याला कोण चिगळ म्हणतं, कोण गोळ म्हणतं. बघा खातोय, उशीर झाला पण चिगळाची भाजी मला आवडते म्हणून इतकं छान लागायला ना. तुम्ही सुद्धा अशी चिगळाची भाजी खरंच खरंच बायकोच्या हाताला चवच असते मित्रांनो. एक नंबर भाजी झाली, एक नंबर.
तर बाय बाय फ्रेंड्स.